ह्या व्हरायटींचं वैशिष्ट्य असं आहे की कंपनीनं हे तंत्रज्ञान आणण्यामागचा उद्देश असा आहे की येणारा काळ बाटलीबंद ज्यूसचा राहणार आहे. त्यामुळे आपल्या मोसंबीला, आपल्या संत्र्याला चांगला रेट मिळायचा असेल तर लिमोनिल फ्री म्हणजे कडवटपणा नसणाऱ्या कमी बियांच्या फळांचा, जास्तीत जास्त रस असणाऱ्या व्हरायट्यांचा डिमांड दिवसेंदिवस वाढत राहणार आहे. कारण जगाचं लक्ष भारतीय बाजारपेठेवरती आहे, कारण भारतामध्ये लोकसंख्येचं प्रमाण मोठं आहे. अजूनही प्रोसेस्ड फ्रूट किंवा प्रोसेस्ड ज्यूस पिण्याचं प्रमाण नाही आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच शेतकरी बांधवांना होईल व जास्तीत जास्त उत्पादन घेण्यामध्ये आपण नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार या प्रदर्शनामध्ये येऊन पूर्ण मार्गदर्शन आपण करत आहोत. इथं वेगवेगळ्या फळपिकांची लागवड आहे, त्यापैकीच एक मोसंबी पीक आपण आणलेलं आहे. साधारणतः 2009 ते 10 या वर्षापासून आपण मोसंबीची रोपं देत आहोत. ही मोसंबीची जी रोपं आहेत आणि त्यांचं जे उत्पादन आपल्याला निघणार आहे ते सर्व सीडलेस व्हरायटी म्हणजे 2 किंवा 3च बिया एका फळामध्ये असतात. जवळजवळ 55 ते 60% हिच्यामध्ये ज्यूस असतो आणि आजच्या स्थितीला जी रोपांची उपलब्धता आहे ती 260 रुपये प्रति रोप याप्रमाणे उपलब्ध आहेत. याचा आपण 14 जानेवारीपर्यंत फायदा घ्यावा. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना इथं पूर्ण मार्गदर्शन मोसंबी पिकाबद्दल करत आहोत. तर ह्या ज्या सर्व सघन लागवडी केलेल्या आहेत हिच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की आपण प्रत्येक झाड 3 मीटर बाय 2 मीटर 674 झाडं, 4 मीटर बाय 2 मीटर 500 झाडं एका एकरमध्ये बसवू शकतो. त्याचबरोबर सर्वात चांगली जी लागवड आपण करत आहोत तिच्यामध्ये जमिनीच्या प्रकारानुसार म्हणजे आपली जर मध्यम स्वरूपाची जमीन, भारी स्वरूपाची जमीन असेल तर उंच रेड बेड्सवरती आपल्याला प्लांटेशन करायचं आहे. अशा रेज बेडवरती प्लांटेशन केल्यामुळे आपल्याला झाडाला वापसा अवस्था लवकर येते, सहजासहजी झाडाला ताण बसू शकतो, झाडांची कायिक वाढ आणि झाडांची फळ देण्याची क्षमता कितीतरी पटीने आपण गादी वाफ्यावरती वाढवू शकतो. हिच्यामध्ये आपण 5 व्हरायट्या शेतकऱ्यांना देत आहोत. पहिली व्हरायटी आहे जैन 1, जैन 2, जैन 3, जैन 4 आणि जैन 5. तर ह्या व्हरायटींचं वैशिष्ट्य असं आहे की 1 आणि 2 व्हरायट्या 8 महिन्यामध्ये फळं तयार होतात. लागवडीपासून 2-3 वर्षापर्यंत झाडाची वाढ करायची आहे, त्यानंतर त्याची फुलधारणा करायची आहे. साधारणतः फूल लागल्यापासून 8 महिन्यामध्ये 1 आणि 2 नंबरच्या व्हरायटीमध्ये फळं तयार होतात. 3 आणि 4 नंबरची मीडियम व्हरायटी आहे. या मीडियम व्हरायटीमध्ये साधारणतः 10 महिन्यामध्ये फळं तयार होतात फुल लागल्यापासून आणि 5 नंबरची जी व्हरायटी आहे तिच्यामध्ये 11 महिन्यामध्ये फळं तयार होतात. म्हणजे आपल्याला जर 1000 रोपांची लागवड करायची असेल तर 3 व्हरायट्यांची लागवड करायला पाहिजे, 1, 3, 5 किंवा 2, 4, 5 अशा पद्धतीनं लागवड केल्यानं तर वेगवेगळ्या सीझनवरती आपला माल फळाचा निघतो आणि आपल्याला ॲव्हरेजली 30 ते 40 रुपये किलोपर्यंत मोसंबीचा भाव पडतो. आता याची लागवड केल्यानंतर शेतकरी प्रशिक्षण म्हणून आपण झाडाची ओपन सेंटर छाटणी करतो. झाडाच्या आत बुडापर्यंत सूर्यप्रकाश पडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये फुलधारणा अशा प्रकारची येत असते. याला प्रत्येक काळीमध्ये 45 डिग्री, 40 डिग्री, 35 डिग्रीपर्यंत याची छाटणी केलेली असते. प्रत्येक फांदीला चांगला सूर्यप्रकाश पडतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या फळांची संख्या बसते. आता एका एकरमध्ये 333 रोपं 4 मीटर बाय 3 मीटरच्या अंतरानं आपलं घेतल्यानंतर साधारणतः तिसऱ्या वर्षी 12 ते 15 किलोपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या झाडांमध्ये आहे. आणि शेतकरी बांधवांना माझा एक आग्रह आहे की आपण रोपांवरती खर्च करायला पाहिजे, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे आपण ओरिजिनल जो रुस्टॉक आहे याच्यामध्ये खुंट वापरलेला असतो. रंगपूर जातीचा खुंट, वलक्या मेरियानो या जातीचा खुंट, या दोन खुंटांपासून आपण रोपं तयार करतो. त्याच्यावरती मायक्रोबडिंग केलेली असते आणि मायक्रोबडिंग करून दीर्घायुषी झाड आपण बनवू शकतो. आता आपण ह्या लागवडीमध्ये बघत आहात की 3 मीटर बाय 2 मीटरवरची लागवड आहे. कोणत्याही झाडामध्ये गॅप राहिलेला नाही, कोणत्याही झाडाला डिंक्या मर लागलेला नाही आहे. तर वैशिष्ट्य असं आहे की आज 7 वर्षाचं झाड 20 किलोपर्यंत जरी ॲव्हरेजली उत्पादन दिलं अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये, तरी पण आपण साधारणतः 600 झाडांचं उत्पादन धरलं तर 12 ते 15 टनापर्यंत आपल्याला एका एकरमध्ये उत्पादन मिळू शकतं. 12 ते 15 टनामध्ये 15 टन ॲव्हरेजली आपण उत्पादन जर धरून चाललं तर 4.5 लाख रुपयापर्यंतचं उत्पादन आपलं इथं येऊ शकतं. हिच्यामध्ये शेतकरी बांधवांना आपण जे मार्गदर्शन करत आहोत की संत्र्यामध्ये सिट्रस क्रिटिकल स्टेजेस कोणत्या असतात, तर फेब्रुवारी ते जूनपर्यंत संत्रा बागेमध्ये, मोसंबी बागेमध्ये किंवा लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेम्परेचर फ्लक्च्युएट होतं. म्हणजे फेब्रुवारी मार्चपासून टेम्परेचर वाढत चालतं. त्याकरता आपण याच्यामध्ये पाण्याचं नियोजन, त्याचबरोबर सेटिंग अवस्था म्हणजे 0 ते 25 mm होईपर्यंत फळाची साईज म्हणजे जी सेटिंग आहे 25 mm होईपर्यंत याच्यावर नायट्रोजनची लेवल कमी करायची असते. त्यामुळे सेटिंगचं प्रमाण वाढतं आणि मोठ्या प्रमाणात फळं सेट होऊन आपलं उत्पादन वाढतं. त्याचबरोबर याच्यामध्ये मुख्यतः मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेण्यासाठी झाडांचं अन्नद्रव्य व्यवस्थापन भर दिला जातो. तिच्यामध्ये आपण ज्या फवारण्यांचं नियोजन केलेलं आहे तर रेस्ट पिरियडमध्ये 0-52-34 मायक्रोन्युट्रिएंट याच्या फवारण्या घेतल्या जातात. त्यामुळे झाडामध्ये स्टोरेज वाढतं, फॉस्फेटचं प्रमाण त्याचबरोबर पोटॅशचं प्रमाण वाढवून पुढच्या बहाराला कसा फायदा होईल याचं नियोजन केलं जातं. आणि साधारणतः एका किंवा दोन टायमामध्ये जी फ्लावरिंग पूर्ण होते तिच्यामध्ये 1-2 हार्वेस्टिंगमध्ये आपण पूर्ण फळधारणा काढू शकतो आणि चांगले रेट आपल्याला मिळू शकतात. बहाराचं नियोजन करीत असताना शेतकरी बांधवांना माझा एक सांगण्याचा उद्देश आहे की आपण जैन डबल लॅटरलचा वापर करावा सुरुवातीपासूनच, कारण अल्ट्रा हाय डेन्सिटी पद्धतीमध्ये आपल्याला number of roots, number of fruits, number of plants या टेक्निकनं काम करावं लागतं. तर हिच्यामध्ये असं आहे की पूर्ण दाट लागवड असल्यामुळे झाडाची कॅनोपी सीमित मात्रेमध्ये डेव्हलप केली जाते आणि एका झाडावरती मोठ्या प्रमाणात फळ न घेता सीमित मात्रेमध्ये फळं घेतली जातात. म्हणजे याचं साधारणतः 15 ते 20 किलो जरी आपण उत्पादन घेतलं तरी आपण 15 टन क्रॉस करू शकतो. पारंपरिक पद्धतीनं मोठ्या झाडांना वाढवलं जातं आणि तिच्यामध्ये 10 टन आपण उत्पादन सहजासहजी घेऊ शकत नाही. ह्या वर्षी, मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये फळगळ झाली. त्याच्या मागचं एक कारण होतं की झाडांना पूर्ण सूर्यप्रकाश मिळत नाही, झाडांमध्ये ह्युमिडिटी वाढते, त्यामुळे कोलेटोट्रिकम सारख्या फंगसचा वाढ होते आणि मोठ्या प्रमाणात फळगळ होते. तर अशा प्रकारची जर आपण बाग डेव्हलप केली, विकसित केली तर आपण चांगल्यात चांगलं उत्पादन घेऊ शकतो. आणि ह्या व्हरायटींचं वैशिष्ट्य असं आहे की कंपनीनं हे तंत्रज्ञान आणण्यामागचा उद्देश असा आहे की येणारा काळ बाटलीबंद ज्यूसचा राहणार आहे. त्यामुळे आपल्या मोसंबीला, आपल्या संत्र्याला चांगला रेट मिळायचा असेल तर लिमोनिल फ्री म्हणजे कडवटपणा नसणाऱ्या कमी बियांच्या फळांचा, जास्तीत जास्त रस असणाऱ्या व्हरायट्यांचा डिमांड दिवसेंदिवस वाढत राहणार आहे. कारण जगाचं लक्ष भारतीय बाजारपेठेवरती आहे, कारण भारतामध्ये लोकसंख्येचं प्रमाण मोठं आहे. अजूनही प्रोसेस्ड फ्रूट किंवा प्रोसेस्ड ज्यूस पिण्याचं प्रमाण नाही आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच शेतकरी बांधवांना होईल व जास्तीत जास्त उत्पादन घेण्यामध्ये आपण फायदा करू शकतो. धन्यवाद.